महायुतीचं सरकार जे आहे स्थापन झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये आणि आता जे आहेत सर्व मंत्रीगण जे आहेत आपला पदभार स्वीकारत आहेत आणि अशामध्येच राष्ट्रवादी Congress पार्टीमधनं लाडकी बहीण आणि लाडकी मंत्री अदितीताई आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, कसं वाटतंय, पुन्हा एकदा सुरुवात केलेली आहे नव्याने, काय वाटतंय?
आनंद आहे, खूप समाधान आहे की पुन्हा एकदा या विभागाची मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला या महायुतीच्या सरकारमध्ये मिळत आहे. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादांचे मी आभार मानते की पुन्हा एकदा त्यांनी मला ही संधी दिली आणि अधिकाधिक महिलांसाठी, बालकांसाठी काम करण्याचा माझा निश्चितपणाने यंदाच्या वेळेलाही प्रयत्न राहील.
अर्थातच लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर महायुतीसाठी ठरली होती. पुन्हा एकदा त्याच्यामध्ये आता पंधराशेचे एकवीसशे होणार आहेत, पण काही तांत्रिक गोष्टी देखील आहेत की ज्यामध्ये फॉर्म जे महिलांनी भरलेले आहेत त्यांना अजून पैसे मिळाले नाही आहेत, त्यांचे असे प्रश्न आहेत की आम्हाला जुने पैसे मिळतील का, याच्यावर काही मार्ग आहे का?
एक तर जुलै महिन्यामध्ये आपण रजिस्ट्रेशन चालू केलं होतं आणि सुरुवातीपासूनच एक गोष्ट क्लिअर केलेली आहे की ज्यांनी जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र अर्ज दाखल केलेले आहेत त्यांना लाभ आहे तो जुलै महिन्यापासून मिळणार आहे. ज्यांनी सप्टेंबरपासून ऑ केलेले असतील, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, नाही ऑक्टोबर, पंधरा ऑक्टोबर सॉरी शेवटची तारीख होती, तर त्या ह्याला केलेले आहेत त्यांना त्या त्या महिन्यापासून लाभ सुरू होईल. आम्ही आत्ता डिसेंबर महिन्याच्या लाभाची वितरणाची सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे रेग्युलर लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत तर लाभ पोचतच आहे, आताही पुढच्या दोन तीन दिवसात पोचेल. आणि ज्या आधार सीडेड अकाउंट्स नव्हत्या, म्हणजे जे पात्र लाभार्थी म्हणून ठरले होते पण आधार सीडिंगमुळे जे लाभापासून वंचित होते आणि त्यांची जी प्रक्रिया आता पूर्ण झालेली असेल तर त्यांना सुद्धा या महिन्यापासून लाभ मिळणार आहे.
एकूणच बघायला गेलं तर हा जो सर्व लाडकी बहीण योजनेचा जो खर्च आहे त्याच्यावर खरंच कुठेतरी ओझं जा येत आहे का सरकारवर किंवा सरकारच्या तिजोरीवर, अशी विरोधक टीका करत असतात?
विरोधकांनी त्या संदर्भातली टीका सुरुवातीपासूनच केलेली आहे, पण एका बाजूला विरोधक हे म्हणतायत की पंधराशे आम्ही महिन्याला देतोय त्याच्यावर ना राज्यावर ओझं येत आहे, पण त्यांच्या जो काही जाहीरनामा आहे त्याच्यावर तर त्यांनी त्यांचं सरकार आल्यावर तीन हजार देऊ असं सांगितलेलं, मग तेव्हा आर्थिक भार येणार नव्हता का, याचा विचार त्यांनी केला होता का नव्हता केला. त्याच्यामुळे विरोधक सुरुवातीपासून योजनेवर टीका करत आलेले आहेत, कारण त्यांना माहिती होतं की या योजनेची क्षमता, या योजनेचं यश, महिलांमध्ये याचा होणारा एक सकारात्मक प्रभाव, पडसाद, या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती होत्या आणि कुठे ना कुठेतरी त्या ह्याच्यातून ह्याच्यावर टीका सुरू होती. आर्थिकदृष्ट्या जेव्हा एखादी योजना आणली जाते या सगळ्या बाबी तपासूनच ती योजना आणली जात असते, त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी याच्यातली जी आर्थिक तरतूद आहे, इतर सगळ्या बाबी आहेत, या संदर्भातला विचार करूनच ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आणि लाडकी बहीण योजना इतकी महत्त्वाकांक्षी योजना आहे की ती काही चार सहा महिन्याची योजना नाही आहे, कायमस्वरूपी सरकारने ही योजना राबवण्याच्या दृष्टिकोनातून आणलेली आहे. त्याच्यामुळे ती शासन अतिशय जबाबदारीने ती पार पाडणार.
आम मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळ असेल, आम्ही फार बारकाईनं त्या सगळ्या संदर्भातला विचार करून योजना आणलेली आहे आणि ती अशाच पद्धतीनं पुढे आम्ही यशस्वीरित्या राबवणार आहोत.
अर्थातच महायुतीला यशस्वी केलेलं आहे लाडकी बहीण योजनेने, त्यामुळे काय त्यांना रिटर्न गिफ्ट नव्याने अजून काही मिळणार आहे का?
मला वाटते आर्थिक वर्ष ज्या वेळेला आपलं सुरू होईल किंवा ज्या वेळेला अर्थसंकल्पीय त्या संदर्भातलं बजेट तयार करण्यात येईल त्यावेळेला निश्चितपणाने जो सकारात्मक या दृष्टिकोनातून विचार आहे तो करण्यात येईल. आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये आम्ही जो लाभ आहे तो ज्या लाभार्थी आहेत, आधीचे जे आमचे दोन कोटी चौतीस लक्ष का पस्तीस लक्ष आहेत, त्याच्यानंतर आत्ता आधार सीडेड झालेले असतील, जवळपास दोन कोटी चाळीस लाखपेक्षा जास्ती लाभार्थ्यांना या पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये लाभ जाणार आहे.
अर्थातच आता मंत्रिपद मिळालेलं आहे, रायगडचे आपण आहात, पालकमंत्रीपदासाठी आपण इच्छुक आहात का आणि समोरनं जे काही प्रतिक्रिया येत आहेत त्याच्यावर नेमकं तुमचं उत्तर काय आहे?
कसं आहे, एखादा ज्या वेळेला जिल्ह्यातला मंत्री असतात त्यांनी त्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून काम करावं ही सगळ्यांची इच्छा असते. त्याच्यामध्ये काही दुमत असण्याचं किंवा काही चुकीचं हे असण्याचं काही कारण नाही. असे अनेक जिल्हे आहेत, आत्ताही असे जवळपास चार पाच जिल्हे आहेत जिथे एकपेक्षा अधिक मंत्री आहेत. काम तर पालकमंत्री म्हणून एकालाच कोणाला तरी करायला मिळणार आहे, पण ते तो एक त्याच्यातला एक भाग झाला पालकमंत्री म्हणून. आता साताऱ्यासारखा जिल्हा आहे जिथे चार मंत्री आहेत, जळगावसारखा जिल्हा आहे जिथे तीन मंत्री आहेत, आम्ही दोन मंत्री म्हणून आहोत, रत्नागिरीमध्ये आहेत, जळगावमध्ये असे आहेत, त्याच्यामुळे त्याच्या नाशिकमध्ये आहेत. तर याच्यामध्ये पालकमंत्री हा एक भाग आहे. मंत्री म्हणून आम्ही सगळे एकत्रितपणाने काम करणार आहोत, आमदार म्हणून आम्ही एकत्रितपणाने जिल्ह्यामध्ये काम करणार आहोत. त्याच्यामुळे पालकमंत्री संदर्भातला जो काही निर्णय ते आमचे ज्येष्ठ जे आहेत तिन्ही नेतृत्व ते घेतील आणि जे तो निर्णय घेतील त्या पद्धतीनं आम्ही काम करू. त्याच्यामध्ये काही कुठेही मतभेद किंवा काही दुमत असण्याचं काही कारण नाही.
आपण सांगताय मतभेद नाही आहेत, पण समोरनं सातत्याने असं मला व्हायचं आहे, मला व्हायचं आहे, बाकीचे जे आमदार असतील शिवसेनेचे ते देखील बोलतात की आम्हालाच हवं, बरेच शेटच बनतील, विनाकारण त्यांचा आक्रस्ता सुरू आहे असं आहे का की तुम्ही इच्छुकच नाही आहात, तुम्ही आग्रही नाही आहात?
एक आहे की इच्छुक असणं पालकमंत्री पदासाठी याच्यामध्ये काही चूक नाही आहे. शेवटी सगळ्यांना वाटत असतं ज्या जिल्ह्यामधल्या मधून आपण मंत्री होतो तिथला आपण पालकमंत्री व्हावं. त्यांचा आग्रह आहे, स्वाभाविकरित्या तो राहणार, त्याबाबत काही मी फार टिप्पणी करणार नाही. पण शेवटी अंतिम निर्णय हा आमच्या पक्षश्रेष्ठींकडे, तिन्ही नेतृत्व जे आहेत त्यांच्याकडे, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे, ते योग्य तो निर्णय घेतील आणि जे जो निर्णय ते घेतील तो आम्हाला सगळ्यांना निश्चितपणाने मान्यच असेल. आमचं मी माझ्या दृष्टिकोनातून तर प्राधान्य हे ठरवते की आमच्या रायगड जिल्ह्याला वीस वर्षांनंतर एका वेळेला दोन मंत्री मिळालेले आहेत आणि आम्ही त्या दृष्टिकोनातून जिल्हा अधिक विकसित कसं करता येईल, आम्हाला जे जे विभाग मिळालेले आहेत किंवा मंत्री म्हणून जे आम्ही इथं मंत्रिमंडळामध्ये प्रतिनिधित्व करत आहोत त्यामध्ये रायगड जिल्ह्यासाठी आम्ही काय करतो याला मी अधिक महत्त्व देते. आणि मी असेन, भरत शेठ असतील, आम्ही दोघंही मंत्री म्हणून काम करत आहोत या मंत्रिमंडळामध्ये. आम्ही अधिकाधिक जिल्हा पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून योग्य ती पावलं नक्कीच उचलू.
एक शेवटचा प्रश्न, रोहेकरांसाठी आता तटकरे फॅमिलीकडनं काय गिफ्ट मिळणार आहे आणि अनिकेत दादा पुन्हा एकदा आपल्याला विधिमंडळात किंवा कधी दिसतील?
नाही, खरं तर रोहेकर म्हणजे मी रोहेकरच आहे. मी त्या मतदारसंघातूनच आमदार म्हणून निवडून आलेली आहे. आम्ही गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून तटकरे साहेब असतील त्या ठिकाणी काम करत आहेत. तिथल्या विकासात्मक दृष्टीने तर आम्ही पुढे नेतच आहोत. आज अनिकेतभाई असतील, त्यांनी सहा वर्ष विधान परिषदेचा आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आत्ताही ते राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये सक्रिय आहेत. आम्ही दोघंही मिळून मतदारसंघामध्ये काम करतो, जिल्ह्यामध्ये काम करतो आणि पुढेही तशाच पद्धतीनं करत राहणार. Thank you.
तर आपल्यासोबत बोलण्यासाठी मंत्री Aditi Tatkare होत्यात. दिलखुलासपणे जो आहे त्यांनी संवाद जो आहे आपल्यासोबत साधलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवनारायण सोबत मी शुभम उमाय, Jai Maharashtra News, मुंबई.